काय काका, बरं आहे ना?
आई बरा.
जेवला काय?
जेवायचं आता 12 वाजले, आता 1 वाजता जेवणार.
बर बर, घरी सगळं व्यवस्थित? बायको धुनी भांडी करते ना?
तू का मापा काढतोस भाड्या? हा?
अहो तुम्ही मला ओळखलं नाही बहुतेक.
कोण आहेस रे तू?
अहो मी सोन्या, सोशल वर्कर आहे. तुमची बायको, सासरची मंडळी तुम्हाला त्रास देत असतील तर मला सांगा, आपण त्यांच्या विरोधात आवाज उठवू.
चाट दिशीत न उठ नाही बद्या मार देईन. चाट दिशीत न हलायचं इथं.
आयो.
थर थांबला बिंबलाच तर सांगेल नाही म्हणशील. इथं माझ्या बायकोची माप काढा नाही तू हल.
अयो, तुम्ही चिडला बहुतेक. चिक्की खाणार काय शेंगदाण्याचे?
शेंगदाण्यागत मारीन वाट लाग.
सम्या, अरे सम्या, ए सम्या.
अरे सोन्या तू?
अरे काय बहिरे बिरे झालेस का काय? किती हुशार झाला, आवाज देतोय मागणं.
काय काय ऐकू झालं नाही का सोन्या?
अरे वा वा वा, काय ऍक्टिंग करतोयस लागा.
अरे तुला असं काय वाटतंय मी ऍक्टिंग करतोय ती?
अरे मग मला बघून पळाय का लागलायस?
मागल्या वेळी तुझ्यामुळे मार खाता खाता वाचलोय, आता मला काय बाबा मार खायचा नाही.
अरे चल, आता काय नाही ढापून आणलेले, नाही खात तू मार. चल रे चल. अरे काय विषय झाला रे, एवढी गर्दी कशी काय?
गावात 2 दिवस झालं पाणी नाही आलेलं.
का?
तोच की लाईटचा प्रॉब्लेम, त्यामुळेच 2 दिवस पाणी नाही.
असा विषय आहे वय.
म्हणूनच बापू इंजिनियर संग बोलायला लागलेत नव्हता. बघा समाजसेवक, तुमच्याच्यानं काय होत असलं तर.
ए यार, इथं का थांबले आपण?
अरे तू ऐकलं नाहीस, गावात लाईट नाही, वीज चोरा आलोय आपण.
ए खोळ्या, मागच्या वेळेला का कोट डापलास? मार खाता खाता वाचलो आपण, आता डायरेक्ट मी चोरावी जातो बाबा मी बाबा.
अरे थांब थांब, नाही काय होत.
का रे?
अरे आपण आपल्यासाठी कुठं करतोय, गावासाठी करतोय.
करायला का?
अरे विचार कर, गावात नाव होईल तुझं माझं, सगळ्या पोरी सम्या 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 करतील.
कर बाबा तू.
इधर चिवा धर.
थांब थांब.
वायर इकडे दे.
इधर.
तुमच्या आईला बेनी काय करायला शिवा घेऊन बघूया जरा काय करते.
ए नीट पकड रे चिवा.
हा, धरलंय धरलंय.
ए, काय करताय रे?
काय नाही काय नाही, असंच.
असं शिवा आणि वायर ह्या डाबा शिकून काय करायला तुम्ही?
अहो ते आम्ही ITL आहे ना, इलेक्ट्रिशियनचा कोर्स घेतलाय.
ए बुरट्या, मग काही इथं IT college आहे बे इथं आलायस?
अहो तसं नाही, ती लोक वीज कशी ढापते ती नाही, त्याचं प्रॅक्टिकल करा आली.
होय होय.
काय मागकर तोंडानु वीज चोर आलाय तुम्ही? तुम्हाला माहित नाही वीज चोर म्हणजे काय गुन्हा आहे. चला तुम्ही पोलीस स्टेशन.
अहो नाही दादा,
चला.
चला चला, देतो
सोडा दादा.
मामा मामा सोडा की मामा.
देतो देतो.
मामा नव दादा.
ए दादा कोण आहे?
अहो वायरमॅन साहेब, अहो खरंच प्रॅक्टिकल करत होतो.
चला मग दावा मध्ये दावा बघू, प्रॅक्टिकलचा जो प्रयोग काय असतो तो दावा बघू.
रे बाबा मर गया रे तू.
ए, सम्या, शिवा धर रे.
थांब इकडं.
बघा आता काय, ही बघा वायर खुडल्या. आई बघा लावली आहे.
सोन्या इकडे सोडू पाहिजे.
हा, आईला जरा धागा पाहिजे होता रे बा.
ए अर्ध डोक्याच्या नू ते बाण ही वायर लावली होती का?
याला काय झाले?
अरे केबल आहे, केबल टीव्हीची.
सोन्या काय घेऊन आलायची?
अरे सुकाळीच्या तू घेऊन आलास की ही वायर.
पहिल्या काय केबलची वायर आहे आणि निघाला वायर म्हणून व्हायला आले का? पण ऍडमिशन कोणी दिलं?
नाही कुणी दिलं, नाही कुणी दिलं.
आता त्याने अगोदर केली का ऍडमिशन देताना?
ते काय माहित नाही.
अरे, अरे. बेनी वायर म्हणून व्हायला निघाले ती. लहानपणी वाटतं गुडघ्या पडल्या होतं, गुडघ्याचा मी त्यांच्या डोक्यात गेलाय. आणि मी लावलं काय बरोबर खोळा म्हणलं का मी पण खोळा होईल आपलं जाऊया.
अरे काय कुठली वायर घेऊन आलायस?
अरे ती पांडुभाऊच्या घरापाशी होती, कपडे वाद घातलेली तीच आणली बाबा.
अरे पण लाईटची आहे का केबलची बघून आणा येत नाही वे.
आता काय करायचं रे?
आता काय फसलं सगळं. असेल ते पाण्याचा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय का बघूया आपल्याकडे.
होय होय, चल चल.
ये आता वायर टाक.
टाकू होय? अरे सोन्या इकडे बघ हो.
नट आहे ग बस. इथं काय प्रॉब्लेम झाला असेल रे सम्या?
अरे काय नाही रे भावा प्रॉब्लेम, गावात लाईट नाही त्यामुळे मोटर चालू नाही.
त्यामुळं पाणी नाही.
होय का कराय की.
बिना लाईटची मोटर कशी चालते बघाय पाहिजे.
होय बघाय पाहिजे भावा, काय तर शोध लावाय पाहिजे सोन्या.
मोटर काय करती?
काय करती?
अरे म्हणजे मोटरीचं काम काय?
बंधाऱ्यातलं पाणी इकडचं तिकडे टाकायचं. सोन्या मी काय म्हणते माहितीये, मोटर काढूया का आपण?
आणि
बंधाऱ्यातलं पाणी बादली नव्हते पाईपच, मग आलं पाणी.
वा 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 वा,
कसं आहे माझं डोकं?
ती बादली कुठं आहे?
घरात.
त्या घरातल्या बादलीत जाऊन जीव दे जा. निघालाय बंधाऱ्यातलं पाणी पाईपत बादलीनं वतायला. अरे दिस रातला का बतत बसलास तरी का गावातल्या नाल्या का पाणी पोचायचं नाही. अरे सकाळी ढुंगण धुवाय पण एक बादली भराय नाही तुझी. पाणी वततोय. घे बस रे तू, माझं डोकं चालू दे काय तर. सम्या आपण ह्यो बंधारा जोडूया, म्हणजे गावात पाणी पाणी होईल.
काय रे? काय बंधारा?
हा बंधारा जोडूया. कशी वाटते आयडिया?
एक नंबर आहे.
एकच नंबर आहे. नाही चल बॉम्ब आणून लागूया का.
चल चल थांब बुवा म्हणतो थांब.
सम्या तयार का? रेडी रेडी बाबा. एक,
दोन. अरे थांब, ए सोन्या, कोण आलं? अरे उंडकी जानू काय बंधारा उडवा लागलाय काय? हा.
अहो मग काय करायचं साहेब, आमच्या गावात 2 दिवस झालं पाणी नाही म्हणून बंधारा फोडा आलोय आता.
अरे मग काय बंधारा उडत आहे काय? थांब, आता तुम्हाला सोडतो, थांब.
Toing toing ting tong ting tong tong tong. Toing toing ting tong toing.